गेल्या 4 दिवसापासून कोपरी विभागामध्ये लाईटची समस्या भासत आहे. तेथील नागरिकांनी वारंवार MSEB कार्यालयामध्ये जाऊन तक्रार केल्यानंतर सुद्धा त्या लोकांना कोणत्याही प्रकारचं उत्तर किंवा त्याची दखल घेतली जात नव्हती. त्यानंतर सदर घटनेची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष अमोल पवार यांना लागताच अमोल पवार व त्यांचे सहकारी यांनी त्वरित कोपरी या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यानंतर संबंधित विभागाचे अधिकारी कल्लोळकर साहेब यांना कॉल करून त्यांनी त्याची माहिती दिली. तसेच MSEB विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोचून 4 दिवस अंधारात असलेल्या लोकांना लाईट चालू करून देण्यात आली. त्याबद्दल तेथील नागरिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनापासून आभार व्यक्त केले.
हे पूर्ण तिकडनं वरून आले वायर सगळे.
पाहुयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष अमोल पवार काय म्हणाले.
पूर्ण वायर याच्यातून पुढे गेले. जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना चंदनसार विभाग. गेल्या बऱ्याच दिवसापासून आम्हाला सातत्याने कळवत होत, म्हणजे कळवलं जात होतं की इकडे आपल्या विभागात तुम्ही बघत असाल की लाईटचा बराचसा प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यामुळे आपण सतत आंदोलन असेल किंवा लोकांच्या तक्रारी असेल घेतोय. तर आज पुन्हा हा त्रास काही सोसायटीला असेल किंवा चाळीला असेल हा होतोय सातत्याने. आता 4 दिवस झाले कोपरी गावामध्ये, घासकोपरीमध्ये तलावाच्या बाजूला असलेली ही सोसायटी, ही चाळ, इथे 4 दिवसापासून लाईट नाही. अक्षरशः ही मंडळी वारंवार आपले जे काय विद्युत विभागाचे अधिकारी आहे कल्लोरकर साहेब यांच्या ऑफिसला जाऊन सातत्याने त्यांनी तक्रार दिली आहे. पाठोपाठ जातायत येतात, त्यांना वारंवार ह्याच गोष्टी सांगितल्या जातात, आज होणार, उद्या होणार, परवा होणार. हा जो या लोकांचा माज झालेला आहे हा जास्त अति झालेला आहे. लोकांना त्रास देणं हे यांच्यासाठी आहे. प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता की यांच्याकडं मीटर वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, तरी सुद्धा या लोकांना अशा गोष्टीचा त्रास दिला जातोय. वारंवार तक्रार करून सुद्धा कुठल्याही गोष्टीची दखल घेतली जात नाहीये. आज आम्ही देखील यांना कॉल केला असता आम्हाला सांगण्यात आलं आम्ही इकडे आहे तिकडे, तर नक्की यांच्याकडे मॅनपॉवर किती आहे आणि मॅनपॉवरचा यांचा वापर काय आहे हे आम्हाला समजणं अत्यंत गरजेचं आहे. मी आज इथे आलोय तर आज आम्ही त्यांच्याकडची जी काय रहिवासी आहे त्यांच्याशी आपण संपर्क केला आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नक्की या इथे 4 दिवसापासून काय घडतंय.
ए रेखा पुढे.
सांगा तुम्ही, तुमचं काय 4 दिवसापासून काय त्रास आहे, कुठला?
4 दिवसापासून आम्ही लोक इथे वरती जाऊन येतोय, डोंगरीवरती जाऊन येतो, पण तिकडे आम्हाला काहीच रिप्लाय मिळत नाही. रोज सांगतात आम्हाला आज होईल तुमचं काम, उद्या होईल तुमचं काम, आणि फोन एकदम लॉक करून टाकलाय आमचा. आम्ही किती दिवसातून रात्री 12 वाजतापासून मी फोन करते, तेव्हा ते साहेब उचलतात फोन आणि ते पण तेच सांगतात की उद्या सकाळी पाठवतो
अच्छा, हा,
हा, नाही.
म्हणून. अजून सकाळ झाली नाही त्या लोकांची. 4 दिवसापासून हेच चाललेलं आहे.
ना दिवस जय आता आमची कंप्लेंट घेतली आहे आणि एकदा म्हणतात तुमची कंप्लेंटही नाहीये.
जय माताजी चाळ आमच्या चाळीचं नाव आहे. ना
मग आम्ही काय विचार त्याच्यामध्ये बोलणार आता?
आम्ही काय आता विचार करायचा आहे, काय बोलायचं त्या लोकांना?
मी तुम्हाला काय बोलली? काय सांगा आता तुम्ही?
बोलली ना मी तुम्हाला.
काय समजतच नाही काय बोलायचं काय करायचं.
तुमच्या मुलीचं तुम्ही जे सांगत होतात की रजा वगैरे घेऊन या गोष्टी लोकांना करायला लागतायत.
हो, रजा घेऊन माझ्या मुलीला मी डोंगरावर पाठवलं.
रजा बिजा घेऊन आम्ही लोक, आमची पोरं बिचारे उठतात, सुट्या काढतात, धावतात, तर त्यांना पण काही जबाब भेटत नाही.
ती पण आजारी आहे माझी मुलगी. हा, मला पण नाही डोंगर एवढा चढायला होत माहितीये.
आता पाठवतो, संध्याकाळी पाठवतो. आता ही माणसं तिकडे गेलेत, माणसं आता इकडे गेलेत.
हा हा, रोज पाठवतो सांगतात, रोज पाठवतो सांगतात.
काल आम्ही विचारलं तर म्हणतो तुमच्या कोपरीला आम्ही पाठवले, पाठवले म्हणले, तो तुमचं काम कसं झालं?
मग
तुम्ही पाठवलं तर आमच्या लाईट यायला पाहिजे ना.
यायला पाहिजे ना.
माणसं पाठवले तर कुठेच मग माणसं?
तेच. आपण यांच्या समस्या जाणून घेतल्या. आपण बघू शकता की ह्या लोकांना साधारण 4 ते 5 दिवसापासून ह्या गोष्टींचा त्रास होतोय. ते त्यांचे वैयक्तिक जे काही काम असतील ते बाजूला टाकून वारंवार आपल्या जे काय सेंटर आहे तिथे जात आहेत. त्यांना वरती चढण्याचा येण्याचा त्रास हा वारंवार होत असताना सुद्धा त्यांची दखल घेतली जात नाहीये. आणि त्यांनी जसं की आपलं कॉल सेंटर त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांना कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स दिला जात नाहीये. त्यांना उडवाउडवीची भाषा ती त्यांच्याकडून केली जाते. तर मला जे काय विभागाचे अध्यक्ष, विभागाचे जे काय अधिकारी आहेत त्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे की लोकांच्या समस्यावरती तुम्हाला काम करायचं नसेल तर तुम्ही सांगा, त्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला अद्दड घडवेल, अन्यथा मग तुमच्यावरती ज्या पद्धतीने कारवाई करता येईल त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू. आणि कलोरकर साहेब असेल त्यांना आमची एकच आता बोलतात ना विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर इकडे जे काय तुमचे अधिकारी असतील, वायरमन असतील त्यांना पाठवून या लोकांसाठी जे काय करता येईल ते करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.